आज का नाही मेदूवडा खायची लई इच्छा झाली. बाहेरनं खाऊन आलो असतो, पण कसं नवीन नवीन रेसिपी करायला आवडतात हो, म्हणून म्हटलं करूया घरातच. मग काय, घातले की डाळ भिजवायला 2 तास. 2-3 वेळा छान धुवून घेऊन 2-3 तास छान भिजू दिले. नंतर एका मिक्सरमध्ये घेतलं, बिना पाण्याचं बरं का, डाळ, मिरची, आलं, मीठ टाकून छान असं बारीक करून घेतलं. जरा रवाळच ठेवायचं बरं का, म्हणजे कसं जाळीदार होता तो. मग बघा एका पसरट भांड्यात घेतलं आणि गर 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 फिरवलं आणि थोडं तांदळाचं पीठ देखील टाकलं. हां, क्रिस्पी व्हायला पाहिजेत. एका बाउलमध्ये पाणी घेतलं आणि त्यात बघितलं, एक ट्रिक असते हां ती, पाण्यात जर तुमचं पीठ तरंगलं तर आपलं मेदूवड्याचं बॅटर तयार आहे. मग ठेवलं तेल गरम करत आणि तळून घेतले छान असे मेदूवडे. बघा किती सुंदर झालेत ना, एकदा नक्की ट्राय करा.